नमस्कार मंडळी, मी ऋतुजा विनय राणे तुमचं स्वागत करते संध्या प्रकाश किचनमध्ये. आजची आपली Recipe आहे Bombil भजीची. मस्त कुरकुरीत आणि एकदम क्रिस्पी असे बनतात. आता मला ही Recipe माहिती होती, माझी आजी, आई, इवन सासूबाई बनवायच्या ही Recipe. पण मी जेव्हा ही Recipe बनवली आणि बऱ्याच लोकांना सांगितलं, बऱ्याच लोकांना नव्हतं माहिती या रेसिपीबद्दल. तुम्हाला माहिती होतं की नाही या रेसिपीबद्दल मला नक्की कमेंट करून सांगा. Recipe नसेल माहिती किंवा करतही असाल, तुमची टेक्निक आम्हाला सांगा किंवा नवीन Recipe बनवत असाल तर आम्हाला नक्की सांगा. आणि Recipe ट्राय करून कशी वाटली कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा अजून लोकांना. Bombil बनवायला जितके सोपे आहेत तितकेच कॉम्प्लिकेटेड पण असतात, पण ही खूप सोपी Recipe आहे. मी स्टेप बाय स्टेप सगळं सांगितलं आहे, ट्राय करा आणि नवीन Recipe घेऊन परत भेटू. टिल then हरिओम श्रीराम, ambadnya nathsanvidh nathsanvidh nathsanvidh. इथे फ्रेश Bombil आहेत, आपण छान असे धुवून घेतले त्यांना. आता यातलं पाणी जे असतं ते काढायचं आहे, कारण आपण याला थोडं डीप Fry करणार आहे. सो ह्याला आपण एक कापड घेतलं आहे मी छान असा, जे पाणी छान असं सोक करून घेईल. आणि जसं आपण बांधतो म्हणजे काहीतरी जड असं ठेवणार आहे त्याच्यावरती, तर आपण ह्याला आधी बांधूया. आणि तुमच्याकडे जर पाटा किंवा काय म्हणतात पाटाच ना, पाटा वरवंटा असं काही जड वस्तू असतील तर हे त्याच्यावरती ठेवून थोडा एक अर्धा एक तास दीड तास चांगलं छान असं दाबून ठेवून देऊया ह्याला आपण. इथे आपले Bombil आपण एक अराउंड दीड दोन दाबून ठेवले, तुम्ही बघू शकता चांगले ते सुके झालेत. आणि आता आपण हे एका भांड्यात काढून घेऊया आणि ह्याला थोडंसं फक्त मॅरिनेशन करू, पण बाकी सगळं तर बॅटरमध्ये येणार आपल्या. इथे मी याच्यामध्ये टाकते आलं लसूण पेस्ट, आलं लसूण, थोडंसं हळद टाकूया आपण, हळद, मसाला आणि एक हलकंसं मीठ टाकूया, कारण आपण बॅटरमध्ये पण मीठ टाकणार आहे, मग ते जास्त खारट व्हायला नको, म्हणून आपण ह्याच्यामध्ये टाकूया थोडंसं मीठ. आणि ह्याला आता छान असं मॅरिनेट करून ठेवून देऊया. टाक. इथे आपलं Bombil आपण मगाशी मॅरिनेट केलं आहे, आलं लसूण, थोडंसं मीठ, हळद, मसाला टाकून. इथे आपण जसं भजीचं बॅटर करतो तसं मी बेसन आता ह्याला मिक्स करायला घेते आणि नंतर ह्याच्यामध्ये मसाला ॲड करणार आहे, ते मी दाखवते. इथे आपण मी बेसन भिजवले, त्याच्यामुळे मी थोडी हळद टाकते, थोडासा आपला मालवणी मसाला आणि थोडंसं मीठ. आणि आता आपण हे मिक्स करून घेऊया.
इथे आपण Bombil जे मॅरिनेट करून ठेवलेले ते आहेत. आपण नेहमीसारखंच त्याला आलं लसूण, हळद, मीठ, मसाला आणि एवढंच आपण ह्याला मॅरिनेट केलं आहे. थोडंसं आगूळ टाकलं होतं. आणि इथे आपण जे भजीचं बॅटर करतो तसंच बॅटर बनवलं आहे, काहीच त्याच्यामध्ये वेगळं ॲड नाही केलं, फक्त मी थोडीशी कोथिंबीर टाकली. म्हणजे बेसन, मीठ, मसाला, हळद आणि थोडीशी कोथिंबीर करतो. इथे छान आपलं असं तेल तापलं आहे. आता आपण हे Bombil हे भजीच्या बॅटरमध्ये टाकूया. छान असं कोट करूया त्याला आणि आता सोडूया याच्यामध्ये. इथे आपण Bombil सोडलेत, मी सध्या तीनच सोडलेत आणि गॅस मी स्लो ठेवला आहे कारण आपले Bombil शिजले पाहिजेत. गॅस फास्ट असेल तर पीठ लगेच आपलं शिजेल बाहेरचं, पण Bombil आतले कच्चे राहतील. सो छान असं त्याला भजीसारखा कलर येईपर्यंत आपण त्याला Fry करूया. आणि बोंबीलमध्ये पाण्याचं कंटेंट जास्त असतं आणि तेच पाणी काढायला ह्याला दाबून ठेवणं बराच वेळ एखाद्या जड वस्तू खाली खूप इम्पॉर्टंट आहे, ते आपण केलेलं आहे इथे, म्हणून हे जास्त तेल उडत नाही आहे, नाहीतर तेल खूप उडलं असतं आणि मेन म्हणजे Bombil कुस्करले असते आपले, ते कुस्करत नाही आहेत. म्हणजे आपलं जेवढं पाणी निघायला पाहिजे तेवढं सगळं निघालेलं आहे या बोंबीलमधून. तुम्ही बघू शकता अजिबात कुस्करत नाही आहेत. आणि असं आपण आपले सगळे बोंबीलचे पीसेस तळून घेतलेत आणि आपली Bombil भजी तयार आहे.